तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. दंगेखोरांची संपत्ती विकून नुकसान भरपाई, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. चार दिवसांमध्ये नुकसान झालेल्या नागरिकांना भरपाई मिळणार. राष्ट्रवादीच्या दोन गटांमध्ये पुन्हा जवळीकता वाढली. राज्यसभेतील घटनाक्रमाने चर्चेला बळ, विधिमंडळातही खेळीमेळी, एकमेकांवर टीका टाळण्याची भूमिका. उत्तर विरुद्ध दक्षिण पुन्हा संघर्षाची चिन्हे. लोकसंख्या नियंत्रणात ठेवणाऱ्या राज्यांवर अन्याय नको, दक्षिणेतून आवाज उठला. अजित पवार व जयंत पाटील यांची बंद दाराआड चर्चा. व्ही एस आयच्या बैठकीसाठी एकत्र, अजित पवार यांची माहिती. स्थूलपणावर युरोप व अमेरिकेत प्रभावी ठरलेले औषध भारतीय बाजारपेठेत दाखल. बहुराष्ट्रीय इली लिलीच्या टिर्झेपटाईडची औषध बाजारात एंट्री. स्थूलपणाबरोबर त्याच्याशी निगडीत अनेक आजारांवर नियंत्रणाचा दावा. उद्धव ठाकरेंचे फोन, आदित्यचे नाव घेऊ नका, दिशा सालियान प्रकरण. खासदार नारायण राणे यांचा खळबळजनक खुलासा. सुशांत सिंह राजपूतची आत्महत्या सीबीआयने केली फाईल बंद, रिया चक्रवर्तीला क्लीन चिट. सुशांत सिंह राजपूतच्या आत्महत्येस कोणीही जबाबदार नाही. तिरुपती मंदिरात फक्त हिंदूंनाच काम द्या, मुख्यमंत्री चंद्राबाबू यांचा लाडू बॉम्ब. नितेश राणे आमच्या पक्षाचे मंत्री असते तर त्यांना कडक समज दिली असती, अजित पवार यांनी फटकारले. रुग्णांच्या गंभीर आजारांवरील शस्त्रक्रियेसाठी पॅकेजचे दर वाढवू, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांचे आश्वासन. वाहतूक नियम उल्लंघनाच्या दंडात झाली दहा पट वाढ. दारू पिऊन गाडी चालवल्यास दहा हजारांच्या दंडासह सहा महिने कारावास. अल्पवयीन मुलांसाठी नियम अधिक कडक. लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देणे अवघड, केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी केले मोठे भाष्य. राज्य सरकारला लाडकीचे पैसे देणे अवघड जात असल्याचे आठवले यांनी सांगितले. प्रशांत कोरटकर विरुद्ध लुकआउट सर्क्युलर जारी, पासपोर्ट हस्तगत, दुबईत पळाल्याची चर्चा, मुख्यमंत्र्यांकडून इन्कार. कोरटकर कुठेही लपला तरी त्याला अटक होणारच, मुख्यमंत्री फडणवीस यांची ग्वाही. पश्चिम महाराष्ट्रावर सर्वांचीच नजर, भाजप शिंदेपाठोपाठ आता अजित पवार मैदानात. महाराष्ट्रासह पाच राज्यांमध्ये सर्वाधिक कर्करोगांची नोंद, भारताचा जगात तिसरा क्रमांक. उत्तर प्रदेशात सर्वाधिक नोंद तर महाराष्ट्राचा क्रमांक दुसरा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.